हे चित्र या महाराष्ट्राच्या राजकारणात काहीही होऊ शकते हे दाखवणार आहे. तिथं भाजपचंही कॅन्डिडेट आहे, हे युतीत लढून राहिले आहे. उपमुख्यमंत्री हा युतीचा आहे, तरी मुख्यमंत्री तिथं येऊन राहिला आहे, म्हणजेच भाजपच्या उमेदवाराला पाळासाठी येऊन राहिला आहे. आणि आमच्या गजानन लवटे यांचे चिरंजीवाला निवडून यायसाठीच उद्या उपमुख्यमंत्री येत आहे.
शिंदे गटाचे जिल्हा प्रमुखांनी आरोप केला सुनील ढिकेंनी की बा 1.5 वर्षापासून आमदार लवटे निवडून आले, त्यांनी 1.5 वर्षापासून मतदारसंघात काहीच केलं नाही, आता मुलाला त्यांनी निवडणुकीत उतरवलं.
याला काय, शिवसेनेचा कॅन्डिडेट आहे, मुलगा असो मग भाजपच्या त्या काय ना महाजनची बायको उभी आहे, तर कित्येक जणं म्हणजे 12-15 सीटात त्यांना अनपोज आणले आहे, काहून तर प्रेशर टाकून आणलं आहे. तर हे तर सर्वच ठिकाणी चालू आहे. इथं आमचा मशालचा उमेदवार उभा आहे आणि त्याची हवा एवढी चांगली आहे की तो 100% निवडून येते आणि त्या निवडणुकीचा यश घ्यायला स्वतः उपमुख्यमंत्री उद्या जे येऊन राहिले आहे हे गजानन लवटेच्या पोराले निवडून आणण्यासाठी येऊन राहिले आहे.
माजी भाजपाचे मंत्री आहेत जगदीश गुप्ता यांनी शिंदे गटामध्ये प्रवेश केला. काल त्यांनी आपली नाराजी व्यक्त केली की बा शिंदे गटामध्ये मला डावलण्यात जात आहे.
जगदीश भाऊ हे खूप मोठे नेते आहेत आणि जगदीश भाऊचा आदर आम्ही करतो. एवढ्या मोठ्या माणसांनी तिथं गेल्यावर त्यांचं जे आता काय तुम्ही जे म्हटलं असं जर होत असेल तर हा जगदीश भाऊचा नाही, पुऱ्या जिल्ह्याचा अपमान आहे.
काय वाटतं, अंजनगावात मशाल पेटणार?
100% मशाल निवडून येणार. ते घाबरले म्हणूनच हे सर्व आता चालू आहे शेवटच्या दिवशी.